मी प्रभाग क्रमांक 14मधून दिनाज नासिर शेख अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेली आहे. नागरिकांच्या काही समस्या 9 वर्षात काही सोडवल्या गेल्या, काही नाही सोडवल्या गेल्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी मी ह्या प्रभागातून अपक्ष म्हणून उभी आहे आणि महिलांच्यासाठी जे मला करता येईल ते जास्तीत जास्त मी करणार आहे. 9 वर्षात आमच्या प्रभागात बरीच कामं झालेलीच नाही आहेत आणि अजून 5 वर्ष जर आम्ही उभा राहिलो नसतो, आम्ही निवडणूकसाठी उभं राहिलो नसतो, तर अजून 5 वर्ष म्हणजे 14 वर्ष हा आमचा वॉर्ड वनवासातच, वनवास भोगल्यासारखाच झाला असता. कारण ह्याच्या पहिल्यांदा पण एकाच वॉर्डमध्ये 2 उमेदवार दिले होते आणि या वेळेला सुद्धा तसंच झालेलं आहे. म्हणून आमच्या नागरिकांनी इथून जे आमची जनता आहे, आमचे सगळे मतदारसंघ आहे इथल्या, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यांनी, मतदाराच्या सहकार्यांनी आणि त्यांच्या ह्याच्यानी मी उभा राहिलेली आहे. मी उपनगराध्यक्ष पदाचा सुद्धा मला अनुभव आहे, त्यामुळे मला माहिती आहे की इथं कुठलं काम करायला पाहिजे, कुठलं नाही करायला पाहिजे, इथं कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नाही दिलं पाहिजे. तर मी तसंच सगळ्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.